मुंबईतले आजचे ते 5 तास एखाद्या चित्रपटाच्या स्क्रिप्टलाही कथानकालाही लाजवेल असा हा प्रकार. आज दुपारी मुंबईच्या पवई परिसरात 20 मुलं आणि मुलींना एका स्टुडिओत ओलीस ठेवण्यात आलं होतं. नेमकं ती व्यक्ती कोण, त्याच्या मागण्या काय होत्या आणि 5 तास चाललेल्या या थरारामागं नेमकं काय काय घडलंय आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. मुंबईतली दुपार, पवईचा परिसर, स्थळ होतं RS studio. या RS स्टुडिओमध्ये एक असा प्रकार घडला ज्यानं एक पालकांसह त्या जे मुलं आत अडकले होते त्यांनाही काही काळ सुचेना की नेमकं आपल्यासोबत काय होत आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी असणारा रोहित आर्य याचं मुंबई पोलिसांनी एन्काउंटर केलंय, ज्यात त्याचा मृत्यू झालाय. आरोपी रोहित आर्य यानं शासनाकडून त्याचे 2 कोटी रुपये जे येणं होते ते मिळाले नसल्याचा आरोप केला होता. यासाठी माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या काळात त्यानं उपोषणही केलं होतं. शासनाच्या एका मोहिमेचाच भाग असणारी एक स्वच्छता मॉनिटर नावाची स्कीम रोहित आर्य नावाची व्यक्ती चालवत होती. त्या कामासाठी जवळपास 1 कोटी रुपये आर्य यानं आपल्या खिशातून टाकले, खर्च केले होते. कित्येक महिने उलटले, मात्र आपल्याला देय असलेली रक्कम शासनाकडून मिळत नसून त्यासाठी आपण उपोषण केल्याचं आर्य यानं सांगितलं होतं. त्याच पैशांसाठी त्यानं मुंबईतल्या पवई परिसरातल्या AR studio इथं शाळकरी मुलांना ओलीस ठेवत आपल्या मागण्या एका व्हिडिओद्वारे मांडल्या. त्या व्हिडिओत त्यानं काय म्हटलं होतं, तर मी कोणताही आतंकवादी नाही, दहशतवादी नाहीये, नाही मी कोणत्या वेगळ्या पैशांची मागणी करतोय, माझं शासनानं माझ्याकडे लक्ष द्यावं, त्यांचं लक्ष वेधावं म्हणून मी हे सर्व करतोय. जर त्यांनी माझ्या या मागण्या मान्य केल्या नाहीत तर मी हा स्टुडिओ जाळून टाकेल. आणि त्यासाठी त्यानं केमिकल आणि एक जी गन असते, एअर गन, ती सुद्धा त्याच्याकडे सापडली आहे. आणि याच पैशांसाठी त्यानं या RS स्टुडिओमध्ये या लहान मुलांना डांबून ठेवलं होतं. आता नेमकं हे मुलं तिथं कसे गेले, तर एका वर्कशॉपचं आयोजन आहे ते त्या स्टुडिओमध्ये या आर्य यानं केलं होतं. याच्यासाठी जवळपास 100 मुलांना बोलावण्यात आलं, मात्र फक्त 20 मुलंच यासाठी तिथं पोहोचू शकली किंवा आली होती. गुरुवारी या वर्कशॉपचा 6वा दिवस होता आणि दुपारी मुलांना नेमकं जेवायला सोडतात एक 1:30 वाजेच्या सुमारास, मात्र मुलं जेवायला आली नसल्यानं पालकांना एक चिंता सतावू लागली. पालक चिंतित झाले आणि सर्व लोक त्या स्टुडिओच्या खाली एक एक करून जमा व्हायला लागले. तेवढ्यात त्याच काळात या रोहित आर्य यानं एक व्हिडिओ सुद्धा त्या पालकांना, मुलांच्या पालकांना पाठवायला सुरुवात केली. त्याच्यानंतर पालकांनी पोलिसांना माहिती दिली आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यानं पोलिसांना तो व्हिडिओ पाठवला, त्यात त्यानं काय सांगितलं होतं ते मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओच्या आधी सांगितलेलंच आहे. आता ज्यावेळेस पोलिसांना ही माहिती कळली त्यावेळेस पोलीस, NSG commandos आणि अग्निशमन दल ही घटनास्थळी दाखल झालं. परंतु पोलीस मुलांना वाचवण्यासाठी आल्यानंतर रोहित आर्य यानं गोळीबार सुरू केला. त्यात एक पोलीस कर्मचारी जखमीही झाला. त्यानंतर प्रत्युत्तरात पोलिसांनी रोहित आर्यावर फायरिंगही केली. त्यात त्याला 2 गोळ्या लागून तो गंभीर जखमी झाला होता.
त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. तर आता हे एन्काउंटर कोणी केलं तर सहाय्यक पोलीस निरीक्षक जे आहेत अमोल वाघमारे यांनी या मुलांची सुटका करण्यासाठी ते पुढे सरसावले. त्यावेळेस रोहित आर्यानं त्याच्याजवळचं जे पिस्तूल होतं त्यातून ते पोलिसांवर रोखलं आणि गोळीबार केला. प्रत्युत्तरात पोलीस निरीक्षक असलेल्या अमोल यांनी गोळीबार केला आणि त्यात त्याला 2 गोळ्या लागल्या रोहित आर्याला आणि मग त्याचा मृत्यू झाला. आता रोहित आर्य नेमका हा कोण आहे, याची एक पार्श्वभूमी काय आहे, हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे का, तर नाही. प्राथमिक माहितीनुसार रोहित हा पुण्याचा रहिवासी असं सांगितलं जातं. काही सूत्रांच्या मते तो नागपूरलाही राहिलाय आणि तिथे त्यानं प्राध्यापकाचं काम केलंय माध्यमिक शाळेसाठी. आता रोहित आर्य हा मुंबईतल्या पवई भागात अभिनयाचे क्लास घेतो आणि ऑडिशन संदर्भातील काही कामही करत होता. सोशल मीडियावर त्यांना आपली ओळख जी आहे ती एक फिल्म मेकर आणि मोटिवेशनल स्पीकर अशी दाखवली. त्याचं एक युट्यूब चॅनलही आहे ज्याचं नाव अप्सरा असं त्यानं दिलंय. गेल्या काही दिवसांपासून तो मानसिक तणावात होता आणि त्याच्यावर उपचार सुरू होते असंही आता पुढे येत आहे. शिक्षण मंत्री असताना दीपक केसरकर यांच्या काळात त्याला शाळेच्या कामाचं एक टेंडर मिळालं होतं, मात्र काम झालं तरी त्याला त्या कामाचे पैसे मिळाले नव्हते असा आरोप तो करत होता. केसरकर मंत्री होते तेव्हा त्यांच्या निवासस्थानाबाहेर त्यांना अनेकदा आंदोलनही केली होती. शाळेच्या दुरुस्तीचं संदर्भात ते काही काम होतं, सरकारकडून त्यानं पैशांची मागणी केल्यानंतर काहीच प्रतिसाद मिळत नव्हता. आत्महत्या करण्याचा विचार त्यानं अनेकदा केला, मात्र काहीही केल्यानं आपलं काम होत नसल्याचं त्याच्या लक्षात आलं आणि त्याच वेळेस त्यानं शासनाचं, लोकांचं लक्ष आपल्याकडे वेधण्यासाठी हे कृत्य केल्याचं आता बोललं जात आहे. नेमकी परिस्थिती का घडली तर राज्य सरकारनं त्याचं बिल थकवलं होतं आणि त्यामुळे यानं काय केलं, या स्टुडिओमध्ये 17 मुलांना ओलीस धरलं. पोलिसांना त्याच्याजवळ केमिकल आणि एअरगन देखील मिळाली. मात्र आजच्या या प्रसंगावरून आपण एक समजू शकतो की त्याचं एक मानसिक स्वास्थ्य कुठेतरी ठीक नव्हतं असं समोर आल्यानंतर हे 17-18 जे मुलं आहेत यांच्या जीवाला होणार दुखापत टळली. खूप मोठी दुर्घटना जी आहे ती आज पोलिसांमुळे टळलेली आहे. रोहित आर्य हा शासन व्यवस्थेचा बळी आहे का, की त्याचे पैसे थकले म्हणून त्यानं केलेले कृत्य योग्य आहे का, हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी पाहत राहा LetsUpp Marathi.